नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, हे यूट्यूबवाले राजाबाबू ज्यांनी सेवागिरी महाराजांच्या मंदिरामध्ये जे यूट्यूब चॅनलची संघटना तयार केली, कशासाठी केली की एखाद्या गरीब मालकावर अन्याय होऊ नये याच्यासाठी प्रत्येकाने ह्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी सगळ्यांनी संघटना तयार केली. मित्रांनो, सेवागिरी महाराजांच्या दारात जर एखाद्या गरीब मालकावर अन्याय झाला असेल तर आता कुठे गेली यूट्यूब चॅनलची संघटना? जिथं अन्याय झालाय ते का दाखवत नाही? काय मित्रांनो, काय गोष्टी अशा आहेत की ते दडवल्या जातात आणि आपणच म्हणतोय की मी गरिबावर अन्याय करत नाही, आम्ही यूट्यूब चॅनलवाले सगळे काम ह्याच्यासाठी करतोय की गरिबाचा बैल उजेडात आणण्यासाठी आम्ही सगळे यूट्यूब चॅनलवाले काम करतोय. मित्रांनो, असं दाखवा की यूट्यूब चॅनलवाल्यांनी कुठल्या गरीब मालकाचा निकाल दाखवला हे दाखवा आणि तो गरीब मालकाचा बैल उजेडात आलाय असं दाखवा. हे सगळे यूट्यूब चॅनलवाले राजाबाबू आहेत की ना इकडं ना ना इकडं, कारण की प्रत्येक यूट्यूब चॅनलवाला काय करतोय, ज्याच्याकडे पैसे मिळेल तिकडे शांत बसते. अरे काय चाललंय काय? जी सत्य परिस्थिती दाखवा. सेवागिरी महाराजांच्या दारात ओरिजिनल हिंद केसरी भारत, अख्ख्या भारताला माहिती झालेलं की ओरिजिनल हिंद केसरी मैदान पुसेगावचं झालेलं आहे. मित्रांनो, पुसेगावच्या मैदान झालेलं आहे. मी यात्रा कमिटी यांना कोणाला दोष देत नाही, पण ज्या बैलगाडी मालकावरती अन्याय झालाय त्याचं काय, तो पण मुद्दा साईडला ठेवा मित्रांनो. काल यूट्यूब चॅनलला वाल्यांना सगळ्याला एक स्टेज केलं तर ते स्टेजच पडलं, स्टेज पडलं. यूट्यूबवाल्यांना लाईव्ह करणाऱ्यांचं तर काय तुम्हाला तर माहिती काय झालं. या जर अन्याय झाला नसन आणि कोणी लाईव्ह केलेला असन त्याने डायरेक्ट आपला निकाल सीमेचं 1 पासून ते शेवटपत्र सुट्टीपासून सुट्टीचा थरार ते पूर्ण पुढेपर्यंत दाखवा. जर अन्याय झाला नसेल, जर अन्याय झाला आहे का नाही हे सगळ्या जनतेसमोर कळून द्या ना. आपण काय काम करतोय, मीडियाचं काम करतोय.
प्रत्येकजण आपल्याला जे खरं आहे ते खरं दाखवायचं आणि खोटं आहे ते खोटंच दाखवायचं. जे सत्य आहे, आपण सेवागिरी महाराजांच्या दारात प्रत्येक ह्या बैलगाडी युट्यूब संघटनेने शपथ घेतली की आपण इथून पुढं जे सत्य ते सत्यच पुढं मांडायचं. मग कोणत्या युट्यूब चॅनलवाल्यांनी कालचं झालेला अन्याय हा सत्य कोणी दाखवला हे दाखवून द्या. का युट्यूब चॅनलवाले सर्व शांत बसल्यात? सेवागिरी महाराजांच्या दारात युट्यूबवाले सगळी खोटं काम करतात म्हणून स्टेज पडले. देवाला सुद्धा कळतंय की ही सगळी युट्यूब चॅनलवाले राजाबाबूगत 2 डिग्री हात ठेवून उभी आहेत. जे सत्य जे निकालाचा पात्र आहे तोच दाखवला पाहिजे. मग माझा असो नाही तर दुसरं कोणाचा असो. मित्रांनो, काल झालेला अन्याय हा खरा आहे का नाही, का कोणत्या युट्यूब चॅनलवाल्याने दाखवला नाही? आपण प्रत्येकजण फक्त एकाच मैदानाची चर्चा झाली, बाकीच्या मैदानावरती चर्चा का झाली नाही, का झाली नाही ह्याचा प्रश्न युट्यूब चॅनलवाल्यांनी एका व्यक्तीला सारखं टार्गेट केलं. आज टार्गेट करायचं कारण त्यांना टार्गेट केलं आपण. आता तुम्ही ज्या मैदानात सगळी युट्यूब चॅनलवाली होती त्या मैदानातलं सत्य का समोर दाखवलं नाही? आणि 2 लाईव्हवाले होते, त्या 2 लाईव्हवाल्यांनी सुद्धा सत्य समोर मांडलं पाहिजे. कळू दे ना जगाला, जे सत्य ते सत्य आणि जे खोटं ते खोटं. आपण महाराष्ट्रातून सगळे ज्या सेवागिरी महाराजांना आपण सगळे देवाच्या पुण्यनगरीत सगळे आपण म्हणतो ओरिजनल हिंदकेसरी, कोणाचा वशिला चालत नाही. मग त्या 1 ते 10 शिमी झालं, ते शिमी कसं झालं? डायरेक्ट गाडी एक फायनलला कशी पळाली, कशी पळाली? एकाच मैदान पेटनाक्याच्या मैदानाला टार्गेट का केलं? हा मुद्दा एक. मुद्दा 2 की कालचं ओरिजिनल पुसेगावचं हिंदकेसरी मैदानावरती सगळे प्रेक्षक वर्ग सुद्धा उपस्थित होता, प्रेक्षकांनी सुद्धा काही गोष्टी पाहिलेल्या आहेत. मग काल ज्या घटना घडलेली त्या घटनेवरती आमच्या राजाबाबू युट्यूब चॅनलवाली का आवाज उठवत नाही? प्रश्नचिन्ह. का गप्प बसला? जी सत्य समोर ते सत्य मांडलं पाहिजे. जगासमोर तुम्ही सत्य मांडा तर तुम्ही युट्यूब चॅनलवाले टिकणार आहेत, नाहीतर टिकणार नाहीत. तुम्ही अन्याय दाखवत नाही, खऱ्याचं खरं दाखवत नाही, खोट्याचं खोटं खऱ्याचं खरं दाखवलं पाहिजे. किती दिवस तुम्ही असं करणार आहे?
किती दिवस देवाच्या दारातलं तुम्ही शपथ घेतली की आम्ही युट्यूब चॅनलवाले सगळं खरं दाखवणार, मग सगळं खरं दाखवणार तर काल झालेला अन्याय का दाखवला नाही? मित्रांनो, ही युट्यूब चॅनलवाली सगळी साध्या बाबळेला गुळाच्या डेप टाकून बांधली पाहिजेत, तेव्हा जाग्यावर त्यानं. ह्या युट्यूब चॅनलवाल्यांमुळं भांडणं लागायची पाळी झाली आणि त्या लाईव्हवाल्यांमुळं. पहिलं असं काय नव्हतं. तुम्ही अजून बी पहा, प्रत्येक माणसात माणूस राहिला नाही, फक्त ही युट्यूब चॅनलवाला आणि हे लाईव्हवाल्यांमुळं निकाल व्यवस्थित दाखवत नाहीत आणि युट्यूब चॅनलवाले काम सध्या चांगलं करत नाहीत. मी जर युट्यूब चॅनलवाला असला तरी मी स्वतः सत्य हे समोर मांडलंच पाहिजे. घ्यावा असा आदर्श वडकीच्या दत्त जयंतीच्या मैदानाचा आहे. त्या दत्त जयंतीच्या मैदानात सेमी 5 मधला जो अन्याय तो कमिटीने अख्ख्या जो सत्य निकाल आहे तो सत्यच निकाल दिला. जे सत्य ते सत्यच पाहिजे आणि जे खोटं आहे ते खोटंच पाहिजे. मग युट्यूब चॅनलवाले खरं का दाखवत नाही? जो काल अन्याय झालाय तो अन्याय प्रत्येक युट्यूब चॅनलवाल्यांनी दाखवला पाहिजे आणि त्याच्यावरती आवाज उठवलाच पाहिजे. आपण सगळ्यांनी सेवागिरी महाराजांच्या दारात आपली युट्यूब चॅनल बैलगाडा संघटना केलेली आहे. त्या संघटनेचं कुण्या सत्य समोर दाखवलं? देवाच्या दारात सत्याला न्याय असतो. आपणच सगळे म्हणलं की सत्य दाखवलंच पाहिजे, मग तुम्ही सगळ्यांनी सत्य का दाखवलं नाही? मित्रांनो, मला तमाम बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे, ह्या सगळ्या युट्यूब चॅनलवाल्यांना समज हा दिलाच पाहिजे, खरं दाखवत नाही. ह्या प्रत्येक युट्यूब चॅनलवाल्यांमुळेच भांडण चालू झाले. निकाल लाईव्हवाले व्यवस्थित दाखवत नाहीत. लाईव्हवाल्यांनी निकाल दाखवला पाहिजे, हा वाद होणार नाही. कशासाठी तुम्ही हे केलं, का केलं? चांगलं मानाचं मैदान, महाराष्ट्रातील मानाचं ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरी मैदानातला तुम्ही कमिटी दोषी नाही, ही युट्यूब चॅनलवाली आणि लाईव्हवालीच दोषी. यांनी सत्य समोर दाखवलं नाही म्हणून एका गरीब मालकावरती अन्याय झालेला आहे. 1 ते 10 मी सगळे बाप पहा तुम्ही, आणि एक डायरेक्ट फायनलला गाडी कशासाठी?
ही सगळी युट्यूब चॅनलवाली हाणली पाहिजेत गुळाला, साध्या बाबळीला बांधून गुळाचं पाणी टाकून बांधून ठेवले पाहिजे त्या मुंगळ्यांपाशी. तवा ह्या बैल मालकाव कुठल्या अन्याय होणार नाही. आणि बैलगाडी प्रत्येकाचा आपण म्हणतो ना नंदी, या नंदीप्रमाणे मला कुठल्या नंदीवर अन्याय करायचा नाही, हा युट्यूब चॅनलवाला शपथ घेतो या. मग का दाखवलं नाही युट्यूबवाल्यांनी? मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी जरी त्या युट्यूब संघटनेत आहेत तरी माझा आवाज दाबायचा प्रयत्न हे युट्यूब चॅनलमधल्या संघटनेतनी करतात. आपण असं करायला नको. बैलगाडी संघटना युट्यूब संघटना झाली या तर का काय काय युट्यूब चॅनलचं अध्यक्ष उपाध्यक्ष कुठे गेली, सदस्य कुठे गेली? हे आज जेव्हा अन्याय झाला या तुम्ही एकच व्यक्तीने एकच व्हिडिओ बनवून टाकला तर तुम्ही त्याच्या विरोधात लगेच संघटनेने एक आलं पाहिजे, संघटनेने एक आलं पाहिजे, संघटनेने एक आलं पाहिजे. आता राजाबाबू युट्यूबवाले कुठे गेली, कुठे गेली? झालेला अन्याय, झालेलं सगळं सत्य तुम्ही समोर दाखवा ना, कळून दे ना जगाला काय झालंय ते. जे सत्य सत्यच दाखवलं पाहिजे, कारण की आपण सगळ्यांनी युट्यूब चॅनलवाल्यांनी शपथ ही घेतलेली सेवागिरी महाराजांच्या दारातली ती शपथ खरी आहे आणि सत्याला न्याय मिळालाच पाहिजे. जे सत्य ते सत्य जगापुढं आलं पाहिजे. का ही राजाबाबू युट्यूबवाले कुठे आहेत, कुठे गेली संघटना, कुठे गेली बैल मालक शांत आहेत? अरे बैल मालक मग आपण इलेक्ट्रिक मीडिया आहे आपली, जी सत्य ती सत्यच दाखवलं पाहिजे ना. आपण काम करतोय, काम करतोय म्हणल्यावर सत्य दाखवा, जगाला कळू दे ना काय सत्य काय चाललंय ते. आणि तुम्ही व्हिडिओ करू नका आणि तुम्ही व्हिडिओ टाकू नका, ही कुठली पद्धत आणली? व्हिडिओ करू नका, व्हिडिओ टाकू नका, आपल्याला त्रास होईल. हे काय त्रास ब्रास नाही, जे सत्य ते सत्यच पुढं आलं पाहिजे. देव म्हणला नाही खोट्याला किंमत द्या, जे खरंय देवाच्या दारात जे खरं घडलंय ते खरंच बोललं पाहिजे. हा अन्याय झाला का तर झालाच आहे, मग माझा जरी असला तरी मी जरी अन्याय केला तरी मला सुद्धा शिक्षा ही झालीच पाहिजे.
अरे काय चाललंय, चर्चा काय आहे आज? कालच्या धरणी चर्चेला उदाहरण काय आलंय हे तुम्ही सत्य मांडा नाही आणि शांत बसल्यात. आणि मला सुद्धा म्हणतात व्हिडिओ करू नका, व्हिडिओ करू नका, टाकू नका, टाकू नका. अरे काय, ज्या देवाच्या दारात आपण सत्य शपथ घेतली ते सत्यच बोललं पाहिजे. माझं सत्य या, मी सत्य बोलणारच. आणि युट्यूबवाले दुई तोंडी मांडोळीत, दुई तोंडी मांडोळीत मालकांना एक बोलतात, आयोजकांना एक बोलतात. हे पण आयोजकांनी दक्षता घेतली पाहिजे. ज्या दिवशी मैदान भरवायचंय त्या दिवशी युट्यूबवाल्यांना सुद्धा समज हा चांगलाच दिला पाहिजे. कुठली यात्रा कमिटी आणि कुठला आयोजक हे दोषी नाहीत. मी ठामपणे सांगतो, हे युट्यूब चॅनलवालेच दोषी आहेत आणि ह्यांच्यामुळं वादाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. हे सत्य दाखवत नाहीत. मालक लोकांना एक बोलतात, आयोजक लोकांना एक बोलतात आणि काय चाललंय या हेच त्यांना कळाना. युट्यूबवाला पैशावर विकला गेला नाही पाहिजे. तुम्हाला पैशा विकत घेतलं असं बैलगाडी क्षेत्रातली मालक लोक बोलतात, ह्याची लाज धरा, लाज. आज मी बोलतोय म्हणजे हे सत्य बोलतोय. जे सत्य या ते सत्य घटनेपुढे मांडले पाहिजे. मित्रांनो, हे चाललंय ना, हे सगळी युट्यूबवाले तुम्हाला सांगतो मारली पाहिजेत. अन्याय झालेला युट्यूबवाला कुठलाच दाखवा नाही. आणि आम्ही गरिबाचा बैल दाखवतो आणि गरिबांना उजेडात आणतो. तुम्ही काय काल गरिबांना उजेडात आणलं हे दाखवून द्या, जगाला दाखवून द्या तुम्ही काय गरिबांना उजेडात आणलं, हे सत्य समोर आलंच पाहिजे. अरे तुम्ही युट्यूबवाला झालाय म्हणजे तुम्ही सत्य हे दाखवलं पाहिजे आणि खोट्याला खोटं आणि खऱ्याला खरं दाखवलंच पाहिजे, कारण की तुम्ही खरा युट्यूबवाला. तुम्ही संघटना एका व्यक्तीने तुमच्या विरोधात व्हिडिओ दाखवला की अख्खी संघटना एक झाली आणि एका मालकावरती काल अन्याय झाला नाही तर आज कुठे गेली संघटना तुमची, कुठे गेली?
आम्ही सेवागिरी महाराजांच्या दारात सत्य ते सत्य दाखवणार असं तुम्ही सगळ्यांनी शब्द दिला, ते कुठं गेले सगळं? झालेला अन्याय हा देवाला सुद्धा कळतोय आणि तो अन्याय हा जास्त दिवस टिकत नाही. आणि तुम्ही युट्यूबवाली, तुम्हाला जर टिकायचं असेल आणि हा जर ह्या क्षेत्रात आणि काम करायचं असेल तर तुम्ही तुमचं सत्य खरं आणि खरंच दाखवा आणि खोटं ते खोटंच दाखवा. तुम्ही पैशाला इकलेलं जाऊ नका. आणि ही चर्चा चालली ते आज मला वाटतं की तुम्ही खरं या, तुम्ही दुईतोंडी राजाबाबू युट्यूबवाले आहेत. आणि मित्रांनो, कडव्या शब्दात प्रत्येकाने कमेंट द्या, मी कुठलीच कमेंट डिलीट करणार नाही. ही सत्य या, ही सत्य समोरच आलं पाहिजे.